मी सरला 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 सरलाच कुकिंग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे पनीर भाजी. चला तर आपण बनवूया. आता घेणार आहोत.
हा, बस मजेत.
हे पनीर कट करून घेतलेलं आहे. तीन टोमॅटो घेतले आहे कट करून, तीन कांदे घेतले आहे कट करून, त्यानंतर लसूण, आल्याचे काप, त्यानंतर मगजबी, काजू, कोथिंबीर. तर यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये, त्यामध्ये हा कांदा टाकणार आहोत. कांदा आपण गोल्डन फ्राय होतो तळून घेणार आहोत तेलामध्ये. यामध्ये आपण टाकणार आहोत टोमॅटो. यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. त्यामध्ये गजबी आणि काजू टाकणार आहोत. पूर्ण दाखवा ना. त्यामध्ये लसूण आल्याचे काप, नंतर त्यामध्ये कोथिंबीर, मीठ, त्यानंतर जिरं. आता आपण हे हे आता आपण काढून घेणार आहोत एका ताटामध्ये, ते थंड होऊ देणार आहोत.
तू.
आपण तेल टाकणार आहोत. त्यानंतर जे काप केलेले आहेत ना ते त्यामध्ये टाकणार आहोत. फ्राय होतो तळून घेणार आहोत. ते तळून घेतले होते टोमॅटो कांदा, ते आता आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेणार. त्यामध्ये तेल टाकूया, तेल टाकूया. आता मी दोन त्यानंतर त्यानंतर आपण एक चम्मच चम्मच पनीर मसाला, एव्हरेस्ट मसाला, परत घेऊ चम्मच हळद, ते आपण मध्ये आपण टाकूया. हे आपण त्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो त्यामध्ये टाकूया. तर आपण हे झाकून ठेवूया त्यामध्ये. त्यावर राईस तयार इकडे. आता आपण एक मिनिट थोडं पाणी टाकूया. पनीरचं स्लाइस कट करून टाकणार आहोत. एक मिनिट. आता यामध्ये टाकणार आहोत आपण पनीरचे स्लाइस. आपण कोथिंबीर टाकणार आहोत. मसाला तयार, पनीर भाजी तयार. नक्की करून पहा. आवडला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.